खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कुरुंदवाडात हर घर तिरंगा अंतर्गत रॅली, शाळकरी मुलांच्या माध्यमातून जनजागृती. कुरुंदवाड नगर परिषदेच्या वतीनं हर घर तिरंगा अंतर्गत शहरातील शाळकरी मुलांच्या माध्यमातून जनजागृतीसाठी तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा फडकवण्याचं आवाहनही करण्यात आलंय.
येथील नगर परिषदने हर घर तिरंगा अंतर्गत जनजागृती रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. नगर परिषदेतून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गावरून नगर परिषदचे जवळ येऊन या रॅलीची सांगता झाली. यावेळी शाळकरी मुलांनी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देऊन शहरातील प्रमुख मार्ग दणाणून सोडला. या रॅली दरम्यान नागरिकांनी आपल्या घरावर 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान तिरंगा फडकवावा असं यावेळी आवाहन करण्यात आलं. या रॅलीमध्ये सीताबाई पटवर्धन हायस्कूल, शिक्षण प्रसारक मंडळाचे सैनिकी पॅटर्न शाळा, प्राथमिक मराठी 3 नंबर शाळा, SK Patil college या सर्व शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.